तर गाईस, मी सकाळ सकाळी चालली आहे dholtasa, म्हणजे आमचा ढोल ताशाचा इव्हेंट आहे, तर तिथं चालली आहे. त्यामुळे मी पूर्ण तयारी वगैरे करून घेतली आहे आणि मी रयत राज्य या पथकमध्ये आहे. तर मी तर निघाले माझ्या फ्रेंड्ससोबत आणि आम्ही चाललो आहे लालबाग परेलला. तिथे आमचा इव्हेंट आहे आणि आम्हाला लेटसुद्धा ऑलरेडी झाला आहे. तर आम्ही त्यांना इथं तिथं शोधत होतो की इथं आता हे कुठं आहे आणि कोणीकडे नाही आहे. त्यानंतर आम्हाला बाकीचे पण काही जण भेटले आणि इथे आमचं चालू होतं, आम्ही हे काय कलरिंग वगैरे चालू होती. तर माझ्या डोक्यावर पण ह्या लोकांनी केलं आणि मला हे थोडं वियर्ड वाटत होतं, काय माहिती माझ्यावर चांगलं दिसत पण असेल की नाही. आणि हा किती छान दिसत होता आणि खूप छान लुक केला होता. आणि त्यांनी जे कानातले होते ना, ते खरं त्यांनी क्लेचे बनवले होते. आणि मी अशी दिसते. माझ्या फ्रेंडनी नाही केलं because तिला जायचं होतं लवकर, त्यामुळे तिने तिच्या फेसवर तिने नाही केलं आणि आम्ही सगळ्यांनी केलं होतं आणि आमची सगळी तयारी झाली होती. पण समजलं की गणपती तिथून लेट निघालेत, तर थोडा अजून उशीर होणार होता आम्हाला. तर आम्ही लिटरली काहीतरी 10-11 वाजता आम्ही आलो. हां, म्हणजे 10, 10:30पर्यंत आम्ही आलो होतो आणि आम्ही 12, 12:30 वाजेपर्यंत आम्ही वेट करत होतो की आता येतील, आता येतील. आणि फायनली आता गणपती इथं आला आहे आणि या गणपतीसाठी आम्ही ढोल, ध्वज हे सगळे आम्ही नाचवणार आहोत. आणि पाऊस पण इथं लागत होता आणि त्यामध्ये आम्हाला इथं वाजवून नाही दिलं, तर आम्ही जस्ट 10 मिनटंच आम्ही 10-15 मिनटंच वाजवलं आणि आम्ही नुसतं इथून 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 करत होतो. आणि वाजवल्यानंतर मग आम्ही एका साईडला उभं राहिलो, कारण पाऊस लागत होता खूप. आणि ह्या गणपतीतून चालला आहे, खूप जास्त क्राऊड वगैरे होता. आणि तर गाईस, आपण भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye.